शिपोय शिपोय. अरे मेल्या हा पाय काय? अरे शिपाई म्हण ना. मला येते बरोबर. चालू सांगा याला. मग
बरं ते काय म्हणतो तर म्हणते मेल्या.
शिपोय शिपोय. अरे हे मेल्या पुढं काय काय म्हण? राज्याची हलव हलव कशी काय सुरू आहे? काय काय म्हणलं महाराज? राज्याची हलव हलव कशी काय सुरू आहे?
अरे मेल्या हाल हवाल असा आहे ना तर हलवायला काय
साई साई चुकून चुकला. आता आता बरोबर घेता.
तिरगे
शिपोय राज्याची वल्लव वल्लव कशी काय सुरू आहे?
वल्लव नको, वल्लव वल्लव की.
अरे बाबा, अरे हा लावाल असा आहे ना का?
हा हा तीच ती कशी काय सुरू आहे?
महाराज अगदी व्यवस्थित चालू आहे.
काय माहिती तू हवा काय
आता दाखवता. अरे मीच तो, मीच राजा राजा.
हे कालू काय चायला तर मिक्स करून पियाला का काय?
काय रे? तसाच दिसते.
अरे ये मेले ये काय केलास काय तू?
नानानू हावभाव दाखवलं.
आग लाव मेल्याच्या तोंडाला. मेल्या हे असं हवा आणि ती तलवार मांडीवर कशाला मारलीस? अरे मेले नियम चुकला असता तर काय झाला माहिती असतं काय? वाटोळा झाला असता सगळ्या माझ्या आयुष्याचा.
बरोबर.
नाही नाही नको, तशी झाली पण मी काय नाही झाली.
छी, या, छी, मेल्या.
हे मेले ये तू राजा आहेस मेल्या. ह्या परसात आता तसा कसा बसलायस? नीट बस मेल्या. अरे हा काय मेल्या नीट काय झाला? अरे मेल्या राजा आहे तू, भिकारी नव, नीट बस. तू तू मेल्या बसूच नको, मेल्याला बसता नाही येत. उठ उठ, सगळं उठून डायलॉग घे. मेला बसणार सा ये बरे, उठून घे सगळं डायलॉग.
हा हा
याला घेणार सगळा पाठाणा करून टाकलं.
राज्यात सर्व व्यवस्थित चाललंय ना?
कोणता विचारतोस?
नानानू काय म्हणताय मी कोणाला विचारू?
तुझ्या भावाला विचार मेल्या. अरे मी काय राज्याच्या माणसं आहे, तुला सांगिया मेल्या. माझ्या येऊ नको सांगा, तो शिपाई लोक त्यांना विचार.
बघ तुम्ही याला नमाना करताय. अरे त्या राजाला धड बसता येत नाही आणि तुम्ही याला नमाना करताय.
नाही तर काय, तू डबल घे डबल घे. आगासपासून माझं काम का नाही नीट होत आहे? आता झोप ठीक लागली की कसं माझा झोप
अरे अरे ये रांडेच्यानू ये. अरे ये.
ठीक लागली आता बरोबर घेता. शिपोय प्रताप राजा प्रताप ह्याची पण अगे बाय बाजे.
काय झालं काय?
अरे माझी बायको आली आहे. सुंदरा, या सुंदरा, बाबू कुठे गेला?
काय झोपला? त्याला उठव उठव, त्याला सांग तुझा बापूस राजा झालाय. पण जन्माचा रडतो कशाला? त्याला गप्प कर गप्प कर, त्याला सांग हा झालं की तलवार आणता, गप्प कर त्याला.
काय विषय काय चाललाय? अरे मेला सगळा झाला तो होत्याच कुठं?
सगळा झाला.
मग
मी नाही बाहेर परत सांगा मला.
नाही ते
नाही नाही नाही, आता परत नाही. रात्रीचा 30 करून पाठांतर केलं होतं, आता नाही नाही म्हणजे नाही. हे तुझ्यासाठी तर नाहीच नाही.
यांना होणार राजाचा.
ए बाबा, ए मेल्या काय आमदारकी डबे उभा राहिलास आहे?
हो नानानू, अहो आता काय ती निवडणूक चालू आहे ना, म्हणून मी आमदारकीचा फॉर्म भरलाय.
हा.
त्याला मला कोण उभाच करीत नाही.
अरे मेल्या, तू तुझ्या पायावर आधी उभा राहा म्हणून तुला उभा करतील ना मेला असता. आणि हे मेले, हे काय या?
तुझं काय
हो नाना नू लग्न आहे ना?
कोणच्या
अरे मेल्या तुझं.
हे वरडतोस कोणच्यावर? कोणच्यावर वरडतोस तू? माझा बाचूक कुठं आहे होता? कुठं आहे होता? काय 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 काय? अरे मी आता बाचूक रे बाचूक.
आणि हे मेल्या, हे मेल्या, काय हवाय काय तुला?
अहो नानानू, त्या लांब नाही की असतं असं फटाक फटाक मारले तर काय वर सांगता कुठं आहे का?
अरे मेल्या, चाकूत काय कोणता विचारतोस कोणता नाही?
ताज म्हटलं कोणला विचारू.
अरे मेल्या, तुझा सामान ना तुला नाही की आणवत. मेल्याच्या पात्याच्या खाली मोठ्या आपल्या समजतात ते मेलो करणार कामाचं काम बघता.
सगळं माझं पाठ आहे.
हा शाबास, घे.
हा मी तयार आहे. कशाला तुम्ही म्हटलं ना कैसा विवाह करायचा आहे त्याला मी तयार आहे.
आणि युद्ध करायचंय का?
तर तुमचं तुम्ही बघून घ्या.
अरे मेला होतीला राजकुमारचा.
अरे याला का नाहीसा करून बघा तुम्ही. तुला तर
कुत्रं पण सोडित नाही त्याला.
काय ते काय आता मागे जाऊन त्या पाचव्या मोठली सुद्धा दिसत नाही.
अरे ए ए मेलो, ए कोणला बघता कोणला ते आयशीच्या भावाला तिकडे बघता आता.
हो नाही नानू, जन्माच्या नेसण्याच्या गडबडीत ना सगळा इसारला नाही.
बाप, आग लागली तुझ्या तोंडाला मेल्या.
असं येते, वाजवायच येते, वाजवायच येते.
वाईट वाईट काय मेल्या? अरे पुरा काय का घे. ए बाबा चंदू, हा मेला विचार, हा तर मेला काय पाठ पण नाही विचार करत. तू मांगा आहेस ना तिकडे त्या हा अडकला तर मागणी अरे तू तरी पुरा ऐक रे बाबा माझा. अरे त्याला मागणी सांग अडकला का?
सांगता सांगता येऊन
हा हा, घे घे ये घे घे मेले घे.
नाना नो मी बोलू?
हा बोल.
बोलतो बोलतो
बोलतो. अरे हे मेले, तू आतली बापे आहे, बाहेरली बायकांची कामं असली नाही. बोलतो बोलतो काय, बोलतो काय, बोलते असा घे, बाई आहे ना तू, ते करणार कामाचं. घे पुढे घे.
घेऊ मी पोराचं तुम्ही असा केला ना, तुम्ही साडी सोडून त्यांना दिसता.
ए मेलं, हे तुम्हाला काय तिरका काय भरल्या? अरे मेला तर नीट करतोय ना फोन. अरे मेला लगेच साडीवर येत होता, तुम्ही नीट करा ना.
अहो नाना नो, आता वास येतोय तर येतोय म्हणणार ना.
ए तुम्ही नीट. हा.
नाना नो, जर याला नसेल जमत ना तर दुसऱ्याला आणा, मी त्याच्याशी लगीन करीन.
अरे तसा कसा बोल, आता ठरलेला आहे ना, त्याच्या अंगात करायला लागेल तुला. ए भाई तुम्हाला नीट करायला मेलं. एक तर आजकाल कोण साड्या म्हणे लाव्या माहित नाही, ते लावला ते नीट करा.
इकडे काय करता? अरे मी इकडे या ना.
आली ना आली. अरे ए मेले, ए तुला मग तरी घामाचा वास येत होता म्हणत होतास ना, आता एक तिकडे एका बाजूला काय करता, इकडे मेलं या.
आली ना आली ना. तरीच वाटला मगाच मी तू एवढा घामारलास कशा उरलाय ना माहित.
हा उरला तुला then then मी. नाही नाही पोरा,
अरे बाप थांबव.
विवाहाची बातमी मी माझ्या माता पित्याला सांगते. चला आपण तयारी करूया.
मटणाचा नक्की आहे ना?
नक्की नक्की. हा हा मग येतो.
मग आपल्या गावाला सांगा, मी तयार आहे.
हा मग येतो मी. हा तुझ्या घरी येतो घेऊन तुला मी.
नाही नाही आटपलं ना मी येतो तिकडं. हा मग
असा म्हणतो तर मग येतो, मग मी जाता. हा मग हा हा
जा मटणाचं पण जरा.
ए ए मेल्या, कुठाला घरात सोडायला जातोस आहे का?
हा नक्की नक्की तुला.
लग्न नाही करतो म्हणते. अरे तुला कलल कलल.
अरे ये बाबा, ही दाखवा आमच्यावर कशाला उघडतो, तिच्यावर उघड ना.
आमच्या राजकुमार आहे म्हणाली, आमच्या राजकुमार आहे म्हणाली, आमच्या राजकुमार आहे म्हणाली.
ए इकडे काय नाही केलं हाताशी, इकडे हात दाबून दे माझ्या हाताशी. आता चोरून.
हा हा केलाच नाही, हा केलाच नाही.
राग दाखवता.
ए राजकन्ये, तू आमच्या राजपुत्राशी लग्न नाही करता म्हणतेस, असं आम्ही ऐकलं आहे.
काय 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 मेले, काय म्हटलास? कुत्रा? कुठला कुत्रा? हा काय म्हणतोस काय तू? राजपुत्र असा आहे ना का?
शिपाई बोलवा आमच्या राजपुत्राला.
काय काय
राजपुत्राला बरोबर बोला मी बरोबर राजपुत्राला. हा हा.
अरे होय बाबा, मी पण काय म्हणतो, बरोबर बोलला. मग जा बोलव जा.
अरे मी राजा राजा तू बोलवता.
मी नाही बाबा, का मागे झोपला असेल, उठवायला गेला तर माझीच थंडा करून टाकली.
ए मेले, ए म्हातारे खाली आणखी ठेवलेली कुठली गावली वाटत तुला? अरे काय नाही करतोस तू? काय मेल्या मेलेला एक दिवस थांबवत नाही, मेलं गारवा खाला तर.
हा बघा नाना, आपलं कसं आहे, नमनात काम करायचं असेल तर कंट्री नाही तर एंट्री नाही.
हा
काय समजले नानांनो? कंट्री नाही तर एंट्री नाही. त्याच्या लगेच राजकुमार एकुलता एक वारीस.
अरे ये मेला वारीस नाही तर वारस आहे, वारस.
साईडला हो रे. अरे राजाच्या, आता तुला काही ऊत आलाय मग म्हण तूच. मी जाऊ घरात. नानांनो, जाऊ काय सांगा. श्री पिताश्री
अरे अरे काय करतोस काय?
नमस्कार केला.
अरे तुझ्या या नमस्कार माझा चमत्कार दिसत नाही याल्या.
हा चल हो, इतिहास तयार.
हा हा चल हो, इथंच तयार. माझं पकेडा पकड.
हा पकडता जा जा
या रुपया घे.
करतो मेल्या बघता.
लढाई संपली, आपला राजपुत्र हरला आणि हा शिपाई जिंकला. आता याचा विवाह त्या राजकन्येबरोबर लावून द्या लग्नात.
असा कसा आला बरं माझा बोल? नाही नाही नाना मी बघत नाही. पुन्हा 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 पुन्हा. अरे हा काय झाला?
ए मेले, ए मेल्या लाग
नानू थांबा, नानू पडलं.
आज तुझे लागली नको लाग मेल्या.
पुन्हा बस, मी बघत नाही नानू. हे परत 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 परत
आज तुझे लागली नको लाग.
परत अरे एक तर दहा पिया बिला कसं तरी करून ढकलला त्याला, मी नाही करणार आता परत.
चला चला, ते लग्नाची तयारी करा.
हे हे संध्या, अरे हा लवकर मी घेऊन ये ना. अरे जा लवकर, तुला मी सांगितलं.
आनंद सगळा.
रूपा उभी मंडपात, रूपा उभी मंडपात, राजा दून आलाया, राजा दून आलाया, याओ बाळूच्या लग्नात, याओ बाळूच्या लग्नात, याओ.
काय काय घेऊन आला? काय झालं तुम्हाला? काय झालं?
सावधान, केशवांचा माझा मग
अरे ये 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 मेरे हाय आता इथं सत्यनारायणची पूजा काय घालू मी? हाय काय म्हणतो?
त्याला नारायण त्याचा काय झालं माहितीये का?
हा काय?
सकाळी आहे ना ते रवींद्र मटकर साहेब आहे ना, त्यांच्याकडे चालली पूजा होती का, मग तिकडून आला घाई घाई झाला, आता इकडे झाला म्हणून तोंडात लगेच केस माझा निघाला.
हा अरे ए मेल्या, तू कोणतं नाव घेतोस माहितीये काय? अरे रवींद्र मटकर साहेब म्हणजे कोण आहे माहितीये काय? अरे आपल्या सगळ्या कलावंताचा आधार आहे का? अरे मेल्या, आता हा सगळा करतोय ना, माझा वाटोळा करायला तुम्ही अशा. तू तू काय त्या करूच नको, नीट काय तर घे मेल्या.
आता बाळा तूच काय का बघ.
तू तू मेल्या तर म्हणू नको. ए चंद्या, तू लिहून आणता आहे ना सगळा? लिहिलेला म्हणतो बुवा, पाठ काय तू नको करू, लिहिलेला म्हणतो.
आली लग्न घटी नवरा.
हा शाबाश. बारा
काय वारो
अरे समीप
नाही ना, हा चुकला.
कसा?
अरे समीप नवरा नाही, शिपाई नवरा.
अरे मेल्या, ती माणसं का तशी आहे? तू तू काय शिकवतो? तू गप मेल्या. शिपाई झाला तर आम्हाला ठावा आहे. तू बरोबर म्हणतो, तुम्हाला चंद्या बरोबर. ए ए मेल्या, हा काय इथं काय यायचा नव्हता, तू कुठली मध्ये झालास?
हो नाना, माझा झोपला होता तर तुम्ही म्हटलं लग्न झालं, मग आपल्याकडे नाही की लग्नात ताशे वाजवतात म्हणून मी घेऊन आला आपला.
हा अरे अरे ये मेले, ये ताशे वाजवून बरोबर आहे. आता तटराची काय तुम काय मेला रे वाजा मेल्या.
अहो तुमकीचा आवाज काढला. नाना तुम्ही थांबा, ये इकडे ये तू ये.
आता काय करतो साहेब? अरे हा काय नाही करायचा मेला, काय करता?
अरे तोंडात काय बोलतोस तू म्हण. हा.
ए ए अरे ये, तू त्याच्या नादाला काय लागलास? तू मेला ताम मेला दारुडा या. तू ये ये मागे. अरे काय आहे? बस बस.
अहो नाही, ताशा आल्या, तुमची आली, ढोल कुठे आहे? मी ढोल.
अरे ये आता तुझा वाटोला मेल्या. तू ढोल मी मेल्या. काय आहे करता मेलो? हा काय करे का स्वप्न होता ना सगळा?
बाहेर घेऊन येऊ काय?
अरे तुझे हा सगळा स्वप्न आता.
नाना एकदा.
आता झालं सगळं यार. उठ उठ जा तू मेल्या, स्वप्न सगळा.
हे कसं कसं कसं?
हा.
तर बरं मंडळी,
बस.
हा आमचा काय बालगोपालाचा येडा वाजाचा काय कार्यक्रम होता, तर तुम्ही आम्हा सर्व कलाकारांना सांभाळून घेतलं त्याबद्दल बळीवंश_कलामंच जिल्हा रत्नागिरी आम्ही आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभारी आहोत.